राज्यात लाडक्या बहिणींचा हा असा उद्रेक पाहायला मिळाला. याचं कारण ekyc प्रक्रियेतल्या चुकांमुळे अनेक महिला योजनेच्या लाभापासून वंचित राहिल्यात. या विरोधात अनेक महिला रस्त्यावर उतरल्या. पण आता सरकारनं लाडक्या बहिणींना दिलासा दिलाय. ekycची मुदत संपली असली तरी योजनेच्या निकषांनुसार पात्र महिलांची प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. मंत्री आदिती तटकरेंनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. ekyc करताना झालेल्या चुकांमुळे लाडक्या बहिणी योजनेच्या लाभापासून वंचित राहिल्यात. आता त्यांच्यासमोर काय पर्याय आहेत, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जाहीर झालेली ही योजना सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. सुरुवातीला राज्यातल्या सरसकट सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळत होता, पण नंतर सरकारनं अपात्र महिलांना वगळण्यासाठी ekyc बंधनकारक केली. या प्रक्रियेसाठी सरकारनं अनेकदा मुदत वाढवून दिली होती, पण 31 डिसेंबर नंतर ekycची प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. आता जानेवारी महिन्यात ekyc न झालेल्या महिलांचा हप्ता रोखण्यात आलाय. त्यामुळे महिला वर्गात असंतोष उफाळून आलाय. डिसेंबरचा हप्ता न मिळाल्यानं अनेक जिल्ह्यात महिलांनी सरकारकडे तक्रार केली. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला, तर काही ठिकाणी महिला रस्त्यावर उतरल्या. ekyc करताना चुकीचा पर्याय निवडला गेल्याचं महिलांचं म्हणणं आहे. अखेर या तक्रारीची सरकारनं दखल घेतली आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांना दिलासा दिलाय. त्यानुसार अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून महिलांची प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. या संदर्भात आदिती तटकरे यांनी नेमकं काय ट्विट केलंय, काय माहिती दिली आहे, पाहूया. मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय, महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येते. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत ekyc करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव ekyc करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषांनुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्यात, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी पोस्टच्या माध्यमातून दिली आहे. आदिती तटकरे यांच्या आदेशानंतर आता ज्या लाडक्या बहिणींनी चुकीचा पर्याय निवडला होता त्यांची आता पडताळणी होणार आहे. म्हणजे जी चुकीची माहिती होती त्यात आता दुरुस्ती करता येणार आहे. त्यामुळे चुकीच्या माहितीमुळे या योजनेतून नाव कमी झालेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ पुन्हा मिळणार आहे. तसंच ekyc प्रक्रियेमुळे फटका बसलेल्या पात्र महिलांची संख्या देखील कमी होण्याची शक्यता आहे. दरम्यान ज्या महिलांना हा हप्ता मिळत होता त्यांनाही निधी अभावी हप्ता मिळाला नसल्याचं सांगण्यात येत आहे. त्यावर संक्रांतीच्या दिवशी हा हप्ता देण्यात येणार होता, पण काँग्रेसनं तक्रार केल्यानं हप्ता रोखल्याचं भाजपा आमदार परिणय फुकेंनी सांगितलं.
बघा, असं आहे की पहिला हप्ता आम्ही दोन्ही हप्ते संक्रांतीच्या दिवशी देणार होतो, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचं. पण काँग्रेस पक्ष या लाडकी बहीण योजनेच्या विरोधात निवडणूक आयोगाला तक्रार केली आणि म्हणून डिसेंबर महिन्याचा हप्ता त्या सगळ्या लाडक्या बहिणींना मिळाला. जानेवारी महिन्याचा मिळणे बाकी आहे. आता आचारसंहिता संपल्यानंतर, महापौर पदाची निवडणुका झाल्यानंतर आचारसंहिता संपणार आणि त्यानंतर निश्चितच सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार.
मंत्री अदिती तटकरेंच्या पोस्टनंतर महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता वाढली आहे. पण अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी होणार असल्यानं या प्रक्रियेला नेमका किती काळ लागू शकतो हे येत्या काळात कळेल. तोवर मात्र अनेक लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहणार आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत.कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.